लांडे साहेब, नमस्कार.
हा, नमस्कार संदीप भाऊ.
आता या ठिकाणी आपण सगळा रस्ता पाहत आलेलो आहे. आता आपला दौरा आहे वर जायचा इंगळून पर्यंत. काय काय चुकीची कामं झाले ते पाहण्याचा. तर आपण इंगळूनच्या पुला जवळ आलेलो आहे. जरा आता आपण जरा पाहूया. तुम्ही या भागामध्ये जिल्हा परिषद सदस्य राहिलेला आहात आणि जिल्हा परिषदेचे अध्यक्ष देखील राहिलेला आहात आणि हे बघा तुम्ही आता, हे तुम्हाला कसं वाटतंय ते तुम्ही जरा तुमचं मत जरा व्यक्त करा.
संदीप भाऊ, खरं तर आम्ही अनेक वेळा या ठिकाणी ग्रामपंचायतीचे ठराव पण दिलेले आहेत आणि मी जिल्हा परिषदच्या माझ्या लेटर पॅडवरती या PWला मी या पुलाच्या संदर्भामध्ये अनेक वेळा वेळोवेळी तक्रार केली आहे. आपण बघू शकता, संपूर्ण खालून ते दगड कोसळतात. आत्ता हल्ली सुद्धा पत्रकार मित्रांनो, आपण झूम करून बघा तर ते दोनच मधले हे आहेत, ते दोन्ही कोपरे त्याचे तुटलेले आहेत आणि ते दोन्ही कोपरे तुटल्यानंतर जर जास्ती अवकाळी पाऊस झाला तर अवकाळी पावसाने हा पूल खाली येण्याची शक्यता नाकारते.
अवकाळीने आताच पडू शकतो.
आता हल्ली पडतोय तो थोडा थोडा. आपण काका
त्याचे दगड सगळे वाहून गेलेले आहेत.
त्याच्या एका बाजूचे, दोन्ही बाजूचे दगड वाहून गेलेले आहेत आणि आता रात्रीचा पाऊस एवढा मोठा झाला, त्याने तो पाऊस तिथे खचलेला आहे. तर या PWच्या अधिकाऱ्याने याच्यावरती काही बी कागदपत्राचा पाठपुरावा केलेला नाही. आता नुसतं आम्ही ऐकतोय बाबा, टीव्हीला ऐकतोय, पेपरला ऐकतोय, 2000 कोटी, 6000 कोटी, कुठं लाडक्या बहिणीचे पैसे, कुठं आदिवासीचा पैसा वळवला जातो, कुठं आमच्यावर अन्याय होतो. आणि आदिवासी भागामध्ये हा पूल 50 वर्षाच्या पुढचा हा पूल असला पाहिजे. आणि हा अत्यंत संदीप भाऊ, हे खरं तर मी या त्या अधिकाऱ्यांचा या ठिकाणी निषेध करतो. ते PWचे अधिकारी जे आहेत ना, हे मूर्खपणाचा त्यांचा लक्षण आहे. त्यांना अशी चुकीची कामं करायची सवय लागले, पैसे खायची सवय लागले, ठेकेदारांची काम न करता बिलं काढायची सवय लागले. म्हणजे या JUNNAR तालुक्यामध्ये सगळा हा अधिकाऱ्यांचा हा चाल्याला माजगटपणाचा सुळसुळाट झालेला आहे. आणि म्हणून आपण आता या रस्त्यानं आपण पुढे जाणार आहेत. हा रस्ता अजून 3 वर्ष झाले नाही की कॉन्क्रिटीकरण होतं, कॉन्क्रिटीकरण, ते कॉन्क्रिटीकरणाला संपूर्ण खड्डे पडलेले आहेत. आणि म्हणून मी अशी मागणी करतो या पश्चिम भागाच्या वतीनं की या पुलाचं काम जर या ठिकाणी खरं तर लवकरात लवकर 1 वर्षाच्या आतमध्ये चालू झालं नाही, तात्पुरता याने याची पाहणी करावी. यांच्या मोठे अधिकारी येऊन या पुलावरून धोकेदायक आहे का, उद्या काही कमी सरस जर झाला तर याला जबाबदार या PWचे अधिकारी असतील. आणि त्यामध्ये खरं तर संदीप भाऊ, हा जो जाधव साहेब आहे ना, एक नंबरचा भ्रष्ट अधिकारी आहे, भ्रष्ट. त्यांना किती बोललं युट्यूब एवढं बघतात, पण त्यांना त्यांची जाड कात्री झाल्यात. अजिबात त्यांना लाज वाटत नाही की जनता आपली शिवाय घालते, रस्त्याला गुडघ्यात गेले खड्डे, या पुलाच्या दोन ठिकाणी आता बघा, आपण पाहता दगड सगळे पडलेले आहेत. हा कोणत्याही क्षणी हा पूल पडू शकतो. आपण सुद्धा जाताना आता या ठिकाणी जावा का नाही असा विचार करतोय. मोटरसायकल तिथं एक उभी आहे त्या पुलावरती, ती मोटरसायकल आपण बघू शकताय. म्हणजे भीतीचं वातावरण या ग्रामस्थांना, या गावकऱ्यांना झालेले आहे. आणि या पुलावरून जाणारी अनेक वर इकडं आंबे सुकाळडे असेल, आंबे असेल, पिंपरवाडे असेल, त्या ठिकाणी वर आपला हातवीज असेल, सुकाळडे असेल, अनेक पिंपरवाडे, अनेक गावं आहेत, इंगळून आहे. आणि म्हणून अशा प्रकारचं इकडे भिवाडे आहे. या दळणवळणाचा प्रश्न आहे. या ठिकाणी शेतकऱ्यांना जाऊन येऊन रोज करावं लागतं. इंगळूनच्या लोकांना सकाळी उठलं का दूध घालावं लागतंय, जनावरं बघावं लागतात, शेतवाडी हे आता हे शेतकरी इथं आहेत. आणि म्हणून अशा प्रकारचं हे चालायला हा घाणेरडा कारभार मी खरं तर वैतागून गेलो या ठिकाणी. खरं तर शिव्या देऊन देऊन मला कंटाळा आलेले. आणि म्हणून आता या ठिकाणी या पुलाची तात्काळ त्यांनी दुरुस्त करा. आज या ठिकाणी रात्री एवढा पाऊस झाला, नदीला पूर आला होता, या पुलाला पाणी लागलं होता आणि त्या पुन्हा पुलाला पाणी लागल्यामुळं ती दगडं त्या ठिकाणी त्याची कोसळलेली आहेत. आणि म्हणून ही बाईट पाहिल्यानंतर या PWच्या अधिकाऱ्यांनी तात्काळ येऊन त्या ठिकाणी त्याची पाहणी करावी आणि याचा प्रस्ताव मंत्रालयामध्ये पाठवा, आम्ही पाठपुरावा करू. धन्यवाद.